राम राम भावांनो बहिणीनो, आणि तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना.
राम राम भावानो बहिणीनो, आणि मी गावठी नानी.
अरे
आणि मग त्यांना सांगायला पाहिजेच ना मी पण गावठी नानी आहे.
तू काय संबंध ओळख करून द्यायचा?
मग बाई गोळा करून द्यावं लागेल, कारण मी तुमची गावठी नानाची गावठी नानी आहे. बायको.
बायको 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 बायको.
हा बायको बायको.
हा अरे वा,
हा अहो गावठी घ्या सांभाळून. मी काय सुशिक्षित का? मला बोलता येत नाही सुशिक्षित, म्हणता सुद्धा येत नाही ते शब्द. काय म्हणते सुशिक्षित घेता.
कोणता? सुशिक्षित सुशिक्षित सुशिक्षित.
हा मग
आणि तू तर म्हणे तेव्हा लग्नाच्या टायमाला का 11वी झाली न 12वी झाली.
अहो मी गावठी आहे, मग तुमच्याकडे येऊन गावठी झाले.
हा का? मी नाही भाऊ गावठी, मी एव्हा केव्हा आणि तेव्हा बोलतो असतो.
हा का? पण फुगतो फुगतो.
ए चुलीत जाळ फुका आणि चूल आणि मूल एवढंच नाही राहिलं आता स्त्रीचं, बरोबर आहे की नाही? आता स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीनं कामं करतात. हा अरे लय दूर झाला. तर भावांनो बहिणींनो, आज आहे मंगळवार आणि आज आपल्या बेत आहे माशाचा. हा आणि हा माशाचा मस्त फ्राय फ्राय करायचा आहे, फ्राय आज फ्राय करायचा आहे आज फ्राय. एक नंबर माशाचा बेत होणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि हे चिलापी मासे हे ना रे,
आता तुम्ही आणले ना हो, मला काय माहिती.
हा का?
मग मी काय आणायला गेले होते का?
हा
तेच गेले ते आणायला. आता मला काय माहिती चिलपी आहे का कोणता रावस आहे का काय अजून म्हणते.
अजून कोण लई आहे, चिलापी आहे, रावस आहे, बांगडा आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, वांब आहे, चोपडा आहे, अजून लई आहेत, लई प्रकार आहेत त्या माशांचे.
हा हा हा
पण जाऊन ते आपल्याला काय प्रकार सांगायचे का, आपल्याला खायचंय.
हा.
तर असं आमचं हे चालू आहे संध्याकाळचा बेत आता माशाचा. तिथे चूल पेटाना सगळं सरपण ओल्लं झालं. हा बाबा सगळा धुपणच हे इथं निसतं.
मग आता काय करता?
आता मासे असे धुरकट धुरकट नाही लागले म्हणजे बरं व्हायचं हिच्या तोंडावानी, आहे का नाही भावानो बहिणीनो? हिचं तोंड कायम 12 वाजेल धुरकटच राहतं, कधीच हसरी दिसणार नाही तुम्हाला व्हिडिओ ती.
आता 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 माझे भाऊ बहीण सांगतील का मी धुरकटे राहते का हसली राहते, ते नक्की सांगतील कमेंट मध्ये, नक्की सांगा बरं का भाऊ बहिणीनं.
कायम धुरकटेल चेहरा राहतो, कधीच हसरा नाही राहतो. मी तरी कायम हसत राहतो.
अहो पण माझे तुम्ही म्हणता धुरकटेल तोंडाची, जाऊ द्या तुम्ही म्हणा मला, पण माझे भाऊ बहीण ते तर नाही ना म्हणणार.
ते पण म्हणते, ते नको सांगू तू, तू ते बी म्हण.
निदान निदान ते तर सांगतील का मी धुरकटेल, मी धुरकटेल तोंडाची राहते का हसऱ्या तोंडाची राहते का नेमके कसे, नक्की कमेंट मध्ये सांगा.
कमेंट करा, कमेंट करा हिचं तू करा. हा तर आम्ही आता माशांचा फ्राय बनवणार आहे.
हा
आपले जे भाऊ बहीण जवळचे, आम्ही श्रीरामपूर तालुक्यात राहतो, जे आमच्या जवळचे त्यांनी नक्की मासे खायला या.
माझ्या तर लय तोंडाला पाणी सुटलं आणि बायानीच ती चुली फुकू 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 जाम झाली.
अहो मग आता पवन चालू आहे, थांबा ना.
टाक त्याच्यावर. हा
टाकीते अगोदर तेल टाकायचंय तर.
हा, असं तेल टाकायचं, नुसतं फ्राय करायचं आहे ना.
हा.
पण मला तर वाटत होतं तळून घ्यावा तेलात.
अहो तेल नाही, हे बघा डबाभर तेल आणले. तेल जादा टाकलं का परत दुसऱ्या भाजीत वापरता येणार नाही आपल्या तर.
मग मटणालाच वापरायचं ना परत.
पण मग ठेवायचं कुठं?
ठेवायचं कुठे? इथंच ठेवायचं पिशीत.
इथं कुठं मांजरी कुत्र्याचा आपल्याला परत आणता घरात येऊन देतील का ते तेल घेऊन देतील का?
अरे डब्यात पॅक करायचं आणि इथंच ठेवायचं पिशीत एखाद्या.
आता हे बघा ना मी किती तेल टाकू राहील, तुम्ही पाहता ना.
काय आलं टाकू राहिलं ते तेल ते चांगलं येईन का तुला?
हा.
तुला जमते का पण मासे
मग कोणाला जमते मासे?
खाता येतं फक्त तुला.
हा का?
हा असं असं एक नंबर टिक टिक्का एक नंबर झाले पाहिजे.
टिक्का टिक्का मध्ये. अगं माझा दादा बाय नाही ना.
टिक टिक्का म्हणजे आमच्या जो मुलगा होता ना देव, त्याचा डायलॉग होता हा टिक टिक्का. ते लय भारी म्हणायचा, पप्पा टिक टिक्क कोको नम नम नाही, कोको नम नम म्हणजे मटण आणि टिक टिक्का म्हणजे गाणं, असं त्याचा अर्थ होता.
कोको नम नम नाही.
तर ते असा घ्या कॅमेरा म्हणजे जल्दी फोकस करू.
हे बघा.
असं भरीत असे फ्राय एक नंबर झाला पाहिजे.
एकच नंबर करते हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, तिला मासे आवडत नाही.
काय?
आता मी म्हणतो धुरकटच होणार आहे. चुलीत जाळ फुकू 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 चाललाय कार्यक्रम. धुरकटच आहे आज. आज काय मासे चवचे नाही होणार.
<laughs> नाही हो, मस्त होणार आहे.
हा मग काय
पहा कसा दन्ना दन्ना जाळा लागलाय हा.
हा दाना दाना जाळ लागलाय.
मग मग दाना दाना नाही का?
चांगली कर. तेल तेल एकाच माशाने सगळं तेल ओढून घेतलंय.
मी परत टाकणार आहे तेल.
काय खरंय, जमत का नाही यांना? हा माशाचा बेत करायचा आणि कोणी पाहुणा रावळं नाही आलं बरं का आमच्याकडं.
हम्म.
आम्ही घरातल्यासाठीच करील, कोणीच येत नाही आमच्याकडे. कोंडू तात्या आला होता त्या दिवशी, तेवढं लय भारी वाटलं. कोंडू तात्या गेला परत बोर झालं मरणाचं. कोण
आम्हाला कोंडू ताते आले होते तोपर्यंत आले तेव्हा लय आनंद झाला, राहिले तो पण आनंद झाला बरं का. पण ते गेले ना मग असं थोडस हे हा करमलं नाही आम्हाला कोंडू तात्या गेल्यावर.
बोर झालं होतं पण. हा
आम्ही म्हणलो होतो त्यांना राहा 2-4 दिवस, पण त्यांचे पण कामं राहते बाबा शेतीचे.
ते काय, हा दौंडला जायचं होतं, दौंडला.
कुठंतरी जायचं होतं त्यांना अजून कुठंतरी. मग त्याच्यामुळं आम्ही काय लय आग्रह केला नाही, पण आम्हाला रात्रभर राहिले आले भारी राहिले, पण लय भारी वाटलं.
भारी वाटलं. कोंडू तात्यासाठी एक लाईक थम्सअप केला.
हा.
हा हो कॅमेरामन किती मिनिटं झाली?
हम्म. 6.
6 मिनिटं झाले. अजून 2 मिनिटं बोला काहीतरी.
मग हे काय खायला बोलू राहिले मी माझ्या भावाला बाईला.
या यांना या खायला या. आता कसं,
हे बघा किती तेल टाकू राहिले तरी म्हणतात एवढं एवढं तेल टाक.
अरे तेलात तळायचे डायरेक्ट कढईत,
बरं पुढच्या बाऱ्याने तळी ना.
कडक करायचे, कडक तेलात तळून, म्हणजे असे नाही.
हे कडकच होणार पण तुम्ही बघा तर खरी.
पाहू ना आता कशी होते ते.
तुम्ही बघा तर खरी. लय कडक भाजी.
आणि मस्त पैकी आहे, एक नंबर जेवण होणार आहे. आणि कालच बाजार झालेला आहे आणि त्याच्यामुळे का घरात खायला लय होतं. पण मग असं आहे,
श्रावण चालू व्हायचं आहे.
श्रावण चालू व्हायच्या आत सगळं खाऊन घ्यायचं, कारण श्रावण महिन्यात काही खायचं नाही ना.
हा.
हा, मटणाचा रस्सा,
काय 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 काय?
हा मटणाचा रस्सा, हा माशाची आमटी,
मटणाचा रस्सा, माशाची आमटी,
बिर्याणीचा भात,
बिर्याणीचा भात.
मटणाचा रस्सा, माशाची आमटी, बिर्याणीचा भात खाऊन घ्या रे सगळं श्रावण महिना यायच्या आत.
आत या खाऊन पटापटा.
घ्या खाऊन, रपा रप खायचं.
हे बघा किती भारी झालं ना, त्याला तळणार नाही. बघा किती मस्त झालंय ते. हा, हे बघा.
तेल टाक अजून, तेल टाक,
तेलच आणली मी किती मोठं त्याला जा.
तेल टाक, तेल टाक. असं तेल नाही असं भारी झालं पाहिजे, कडक झाले म्हणजे रोस्ट, रोस्ट फ्राय नाही, रोस्ट, कडक रोस्ट झाले पाहिजे असं.
हा का?
एवढ्या मोला महागाचे मासे आणले तुम्ही, 100 रुपये किलो ना, 100 रुपये किलो.
किती? 100 रुपये किलोवर राहतात मासे.
हा ये चिलाप्या रावस, आता याच्यात ह्यो एक रावस आहे आणि ह्यो एक रावस आहे, दोन रावस दिले त्यांना, चिलाप्या नव्हते त्याच्याकडे.
असं का? म्हणजे मिक्स आणले बा तुम्ही.
मिक्स आणले, मग त्यांना दोन रावस दिले, तर रावस 200 रुपये किलो आहे. तरी त्यांना आपल्याकडून मापात पैसे घेतले, ओके मध्ये झालं आहे की नाही. तर भावांनो बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर मासे खायला या, नाही आवडला ना मग माशाचे काटे खायला या.
हो, आज काय करता माझ्या भावा बहिणींना, त्याला मटण, त्याला मासे आवडते ते मासे खायला, त्याला मटण आवडते मटण खायला, त्याला दुसरी काही भाजी खायची असली किंवा आम्हाला भेटायचं असलं तरी या.
हां या.
या.
हां तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
राम राम.